कळवण तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पावसाने शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं, अशी बातमी Star 24 Fast न्यूजने प्रसारित करत प्रशासनाला मदतीची मागणी केली होती. या बातमीची दखल घेत कळवण तालुक्याचे आमदार नितीन पवार यांनी अधिकाऱ्यांना बांधावर जाऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले. कळवण तालुक्यामध्ये ऑक्टोबर 2025च्या कालावधीत अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 19 ते 27 ऑक्टोबर या कालावधीत अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी हतबल झाला होता. नुकसान झालेल्या पिकांची स्थळ पाहणी करून संयुक्त स्वाक्षरीचे पंचनामे करण्यासाठी सहाय्यक कृषी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या आदेशानुसार तात्काळ कार्यवाही करून संयुक्त स्वाक्षरीचा अहवाल कार्यालयाला सादर करावा, असंही या आदेशात नमूद करण्यात आले. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झाले. पंचनामे करताना सूचना देण्यात आले, याची संबंधित पालक अधिकारी यांनी दक्षता घ्यावी. पंचनामा करताना बाधित शेतकरी व पालक अधिकारी यांचा संयुक्त GPS सह फोटो घेण्यात यावा. पंचनामे व सॉफ्ट कॉपी याद्या सादर करताना क्षेत्र पंचनामा करताना बाधित शेतकरी व पालक अधिकारी यांचा संयुक्त GPS photo घेण्यात यावा. यात वारंवार स्वतंत्र सूचनांची वाट पाहू नये, तसेच याबाबत तगादा करण्याची वेळ येऊ नये. शेती पिकांचे पंचनामे करताना संबंधित गावाचे पालक अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील नेमून दिलेल्या गावांमधील क्षेत्राची पाहणी करून उभ्या असलेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून त्याबाबत शेतकऱ्यांचा जबाब घ्यावा. पंचनामा करताना जिओ टॅगिंग करावे. नुकसान झालेल्या शेतजमिनीचे पिकांचे GPS enable photo mobile ॲपच्या सहाय्याने काढणे, तसेच नुकसानग्रस्त शेतकरी यांची यादी, गट क्रमांक, नुकसान क्षेत्र, बँक खाते माहिती, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, ॲग्रीस्टॅक क्रमांक सर्व माहितीसह तयार करावी. प्रत्येक शेतजमिनीच्या पिकांची पाहणी केल्यानंतर नुकसानीची टक्केवारी ठरविणं, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पीक विमा घेतला असल्यास ते पंचनाम्यावर स्पष्ट नमूद करावं. तसेच पालक अधिकारी यांनी नेमून दिलेल्या गावांचे पंचनामे व विहित नमुन्यात अ ब क ड तक्ता तयार करून त्यावर सर्व ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी संयुक्त स्वाक्षरीनिशी अहवाल हा आदेश निर्गमित झाल्यापासून 7 दिवसांच्या आत तहसील कार्यालयात सादर करावा, असंही नमूद करण्यात आलंय. कळवण तालुक्यामध्ये पावसामुळे झालेल्या शेती पिकांचे पंचनामे करण्याची आता सुरुवात झाली. Star 24 Fast News Rajendra Rathod, Kalwan.